वैष्णवी हगवणेची आत्महत्या झाली, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला, तिच्या शरीरावर वाईट पद्धतीनं मारहाण झालेली होती. सगळ्या आरोपींना जे कुटुंबातले आहेत अटक सुद्धा झाली. न्यायप्रविष्ट भाग आहे. ज्यावेळेस कोर्टात ह्या गोष्टी मांडल्या गेल्या, वकिलांनी थेट वैष्णवी हगवणेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला की तिचं चॅटिंग कुणासोबत तरी होत होतं. पोलिसांनी ज्याच्यासोबत चॅटिंग होत होतं त्याचा जबाब घेतला नाही. पोलिसांनी तसा ठोस काही तपास केलाय का? एखाद्या मृत महिलेचं खरं तर वकिलाने पब्लिक डोमेनमध्ये येऊन मीडिया समोर तिच्या चारित्र्य हनन करणं हे कितपत योग्य आहे? काही गोष्टी कोर्टात मांडल्या पाहिजेत, पुराव्यासहित सादर केल्या पाहिजेत. हा एक न्यायिक गोष्ट जरी असली तरी ॲडव्होकेट दोशी यांच्याकडून एखाद्याच्या चारित्र्यावर खुलेआम शिंतोडे उडवणं ही त्या महिलेची बदनामी नाही का? आणि खरंच तिला छळ होत होता, तिला मारहाण होत होती. पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगतोय चार झपटा मारल्या म्हणजे हा हिंसाचार नाही, तो त्या नवरा बायकोंमधला तो वाद आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून प्रकरणाची दिशाभूल करणं हे जर तितकं खरं आणि विदारक असेल तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या वकिलांपासून जनतेपर्यंतच्या आणि नराधमांपासून ज्यांचं शोषण किंवा ज्यांना छळलं जातं त्यांच्यापर्यंत संवेदना कुणाच्या बोथट झाल्यात, कुणाच्या संवेदना कशा पद्धतीनं विचार केला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. चर्चा करूया. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. महिलेचं कर्तृत्व जर बदनाम करायचं असेल तर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले की पळवाट शोधता येते. महिलेला बदनाम केलं की तिचं अस्तित्व संपुष्टात येतं. महिलेचे आरोप झाले, महिलेला तिच्या चारित्र्यावरून किंवा तिच्या अब्रूवरून जर समाजात धिंदवडे काढले की ती परत तोंड दाखवायला जागा तिलाही राहत नाही आणि ती परत वाकड्यात शिरत नाही. ही जी पुरुष प्रधान मानसिकता या समाज व्यवस्थेची झालेली आहे, एखाद्या महिलेला नाही जिंकता आलं तर तिची अब्रू घालवली की प्रश्न सुटतात. ही जी घाणेरड्या डोक्यातली सुपीक कल्पना आहे त्याच्यातून बऱ्याच गोष्टी साध्य केल्या जातात ही पुरुष प्रधान व्यवस्थेला सुद्धा माहीत झालंय. म्हणून आजपर्यंत स्त्रियांना ती कितीही पुढे जात असेल, मोठे होत असेल किंवा ती खांद्याला खांदा लावून जरी जगत असेल, लढत असेल किंवा यश मिळवत असेल तरी ती पुरुषांपेक्षा ग्रेट असू शकत नाही. या मानसिकतेतून महिलांना आजपर्यंत दुय्यम स्थान दिलं. महिलांचा छळ होतोय, महिलांचं लैंगिक शोषण होतंय, तिच्यावर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, अमानुष पद्धतीने तिचं वस्त्रहरण केलं जात आहे, तरी ती सहन करती आणि व्यवस्थेला ग्रहीत धरून ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते. पण आज खरंच महिला त्या पद्धतीनं सक्षम झालेल्या आहेत का? शिक्षण वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे. सगळे पिले, आता गुरगुरायला लागले, आता त्यांना दाबलं जात आहे. एखादी स्त्री सुंदर असणं, सौंदर्यवती असणं, एखाद्याने प्रेम करणं किंवा एखाद्याने प्रेमामध्ये विवाहापर्यंत जाणं, इथपर्यंत सगळ्या गोष्टी समाजमनाशी निगडीत आहेत. परंतु विवाहासाठी हुंडा घेऊन, हुंडा घेतल्यानंतर सुद्धा अजून अतिरिक्त पैशाची मागणी करणं, तिला छळणं, ती तिच्या शारीरिक, मानसिक आणि इतर सगळ्या गोष्टींना डिस्टर्ब करणं, तिचं जगणं मरणं मुश्किल करणं आणि ज्यावेळेस तिनं टोकाचं पाऊल उचललं तर तिलाच बदनाम करणं, हे आत्ताच्या न्याय व्यवस्थेसमोर येणाऱ्या प्रकरणातून काही गोष्टी समोर येत आहेत. मित्रांनो, मी चर्चा करतोय पुण्यातल्या वाकडच्या अर्थात पिंपरी चिंचवड परिसरातल्या कसपटे आणि हगवणे परिवारातील वैवाहिक संबंधानंतर जो डिस्प्यूट झाला आणि ज्या पद्धतीनं हुंड्यासाठी किंवा अतिरिक्त मागणीसाठी कसपटेंच्या मुलीला सून म्हणून करून घेतलेल्या हगवणे कुटुंबाने ज्या पद्धतीनं छळलं, एका सुनेला छळलं इथपर्यंत ठीक आहे, दुसऱ्याही सुनेला छळलं, त्या सुनेला छळ सहन झाला नाही, शेवटी त्यांनी मृत्यूला कवटाळलं. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला, सगळीकडे चर्चा झाली, अटक सुद्धा झाली, फरार सुद्धा झाले होते. दहा महिन्याचं बाळ सोडून तिनं प्राण त्यागले. पोस्टमॉर्टम रिपोर्ट सांगतं गळा दाबून जीव घेतला. आता गळा दाबला कुणी, जीव गेला कसा? तर ज्यावेळेस हेच न्यायप्रविष्ट प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस आलं त्यावेळेस हगवणेंचे वकील ॲडव्होकेट दोशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं जे काही आर्ग्युमेंट करण्यात आलं ते ज्यावेळेस मीडिया समोर आले ते असं म्हणतात की सगळ्या गोष्टीचा तपास केला जातो, परंतु आमच्या जे अशील आहेत त्यांना विनाकारण नाहक या प्रकरणामध्ये गोवलं जात आहे. त्याचं कारण सुद्धा असं आहे नवरा बायकोतला वाद हा हिंसाचार असू शकत नाही. चार झापडा मारल्या, चार कानाखाली मारल्या म्हणजे तो तिच्यावर केलेला हिंसाचार असू शकत नाही, असं वकील एका बाजूला माननीय न्यायालयासमोर आर्ग्युमेंट करतो, मीडिया समोर येऊन सांगतो. त्याच वेळेस त्याच महिलेच्या अंगावर नको त्या पद्धतीचे वन अत्यंत मोठ्या जखमा हातापायावर असल्यानंतर या मारहाणीला काय म्हणायचं, म्हणून तिनं त्यागून जीव दिला. वकील असं म्हणतात की ती वैष्णवी नावाची महिला कुणासोबत तरी चॅटिंग करत होते आणि ते तिला मिळत नाही किंवा त्यांच्यात काहीतरी वाद झाले म्हणून तिनं आत्महत्या केली असावी, असा या मूळ प्रकरणाला, हुंडाबळीच्या छळाला किंवा झालेल्या हत्येला, आत्महत्येला वेगळं वळण देऊन त्याच स्त्रीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करायचं, वैष्णवीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून वकील काय साध्य करणार हे वकिलाची व्यूहरचना असेल, परंतु एका महिलेचं चारित्र्य हनन होतंय, तिला बदनाम केलं जातंय, तिच्या समोर नको ते प्रसंग ती प्रत्यक्ष हयात नसताना तिला म्हणजे बदनाम केलं जातंय. ही व्यवस्था तितकी खरी आहे का? बऱ्याच समाज माध्यमांमध्ये बऱ्याच ठिकाणी मी मित्रांनो प्रतिक्रिया ऐकल्या, वकिलांनी जे आरोप केले, वकिलांनी जे मांडलंय त्याला पुरावा नाही. कारण जरी वैष्णवीचे कुणासोबत चॅटिंग झालं असेल, मैत्रिणीसोबत फोन झाला असेल किंवा अजून कोणी असतील, तिच्या आईवडिलांशी काय फोन कॉल्स वगैरे झाले असतील, पोलिसांनी त्या व्हॉट्सअप चॅटिंग पासून सगळ्या रेकॉर्डिंगचा किंवा फोनचा तपास केलेला आहे का? त्या व्यक्तीचा जबाब घेतलेला आहे का? व्यक्तीचा जबाब न घेता आरोप होणं किंवा व्यक्तीच्या जबाबामधून काय आलंय, खरंच तसं काही चुकीचं होतं का? आणि मग जरी काही असेल असं गृहीत धरायला हरकत नाही, जर तरच्या गोष्टी आहेत, पण त्या गोष्टीचा या प्रकरणाशी, मारहाणीशी काय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आहे हे सगळं माननीय न्यायालयासमोर येईल. परंतु एखाद्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी, एखाद्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विकृत लोकांना क्लीन चिट देण्यासाठी प्रकरण कशा पद्धतीनं डायव्हर्ट केलं जातंय किंवा बदनाम केलं जातंय आणि जी हयात नाही तिच्या चारित्र्यावर कसे शिंतोडे उडवले जात आहेत हे आता आपल्याला पाहायला मिळतंय. मला असं वाटतं मी समाज माध्यमांवर प्रतिक्रिया ऐकल्या, वकिलालाच त्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी दोष दिला. तुमच्याकडे पुरावे आहेत का? तुम्ही वकील म्हणून जे काही आर्ग्युमेंट करताय त्याला जर बेस असेल किंवा तुम्हाला त्याच्याशी पोलिसांवर काही अलिगेशन करायचे असतील, तपासावर काही अलिगेशन करायचे असतील, तुम्ही ज्यांचे वकील आहेत त्यांचं तुम्हाला खरं रूप किंवा ते कसे निर्दोष आहेत हे सिद्ध करण्यासाठी जरी तुमचा प्रयत्न असला तरी त्या लोकांनी चांगल्या काही गोष्टी केल्यात का, तसं काही मांडलंय का? ज्यांच्याकडे दोन कोटीची गाडी आहे ते किंवा तीन कोटीची गाडी आहे ते पाच पन्नास लाखासाठी सुनेचा छळ करतील असं कोर्टासमोर मांडणं म्हणजे विरोधाभासातल्या गोष्टी आहेत. जर एखाद्या राजकीय पदावर राजकीय हस्तक्षेपातून राजकीय बडेजावातून एखाद्यावर प्रेशर आणून ह्या सगळ्या गोष्टी करणं हे जसं भयानक आहे, तसंच एखाद्यावर प्रचंड आरोप करून त्याला बदनाम करणं हे सुद्धा चुकीचं आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं या सगळ्या प्रकरणामध्ये, एखाद्याचं चारित्र्य हनन करून, चारित्र्यावर शिंतोडे उडवून, बदनाम करून खरं खोटं करण्याच्या नादामध्ये तुम्ही खोट्याला जास्त दाखवून खऱ्याला जर दाबून टाकणार असाल, तो माणूस जिवंत असो की नसो, जिवंत असेल तर आरोपामुळे अर्धमेला होईल आणि जर जिवंत नसेल तर मरून सुद्धा बदनाम करून त्याला जर जिवंत ठेवलं जात असेल तर याचा समाज व्यवस्थेमध्ये विचार झाला पाहिजे की कितपत एखाद्या गोष्टीवर एखाद्याला बदनाम करण्यासाठी खोटे आरोप केले जातात. खरं खोटं माननीय न्यायालयासमोर मांडलं जाईल, समोर येईल, त्यावेळेस सगळं समोर येईल. परंतु तपासाअंती जे समोर आलंय, हगवण्याची मुलं सुद्धा त्यांच्या लॅपटॉपमध्ये मोबाईलमध्ये कसले व्हिडिओ होते, ज्याने हगवणेला पळून जाण्यामध्ये वेगळ्या हॉटेल्समध्ये गाड्यांमध्ये फिरताना ज्यांनी मदत केली ते त्यांच्या बायकांसोबत कसे वागतात, कशा पद्धतीनं छळतात, कशा पद्धतीनं काय करण्यासाठी कुठले व्हिडिओ बघतात, दाखवतात, तिनं विरोध केला तर त्याला कसं तिलाच ब्लॅकमेलिंग करतात. या सगळ्या मानसिकतेतून काय पुढे येईल आणि मग वकील आरोप करतोय त्याच्यावर काय पुढे येईल, हे इतकं स्वच्छ पाण्यासारखं आपल्या समोर आहे. परंतु बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल ह्या परिस्थितीमध्ये आता फक्त शिंतोडे, बदनामी आणि टीका यालाच सामोरं जावं लागतं की काय, आणि याच्यात व्यक्ती, कुटुंब आणि समाज बदनाम होतो की काय, हे उद्याचा चित्र असेल आणि हाच सामाजिक आरसा असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत काय, प्रतिक्रिया काय, खरंच प्रकरण खरंय खोटंय की बदनामी करण्यासाठी होतंय, हे या गोष्टी तुमच्या मनात जे काही चालले असतील ते नक्की मांडा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पण गुन्हेगाराला शिक्षा मात्र झाली पाहिजे हे निर्विवाद सत्य आहे. त्यासाठीच आपल्या भूमिका, आपल्या लढाया त्या आपण लढल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.